येळकोट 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 येळकोट. आजच्या या महामेळाव्याचे मुख्य आकर्षण आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे ओबीसीचे नेते प्रकाशअण्णा शेंडगे व त्याचप्रमाणे अजून एकच नाव घेतो कारण मला दोनच घ्यायला सांगितलेत, कोयतावीर टी पी मुंडे सर आणि सर्व सहकारी मित्रांनो. मी इथं तुम्हाला कुठं रामोशी दिसतोय का? नाही, कारण मला पहिल्यांदाच इथं अडवलं गेलं. मी सांगतोय मी रामोशींचा नेता आहे, रामोशींचा नेता आहे, पण आपलेच मंडळी आपल्याला ओळखत नाही तर ही राजकारणी कसे ओळखणार, इतर समाज कसं ओळखणार आपल्याला? त्यामुळे आपल्याला त्या पद्धतीने टी पी मुंडे सर तुम्ही जसं म्हणता ना तसं मला असं वाटतं की येताना आता मी पण तयारीनिशीच आलो पाहिजे, कुऱ्हाड हातामध्ये घेऊनच आलं पाहिजे. आणि ऊन आणि पाऊस हे तर काय आपल्याला, त्यानंतर पोलीस चौकीमध्ये आपल्यावरती गुन्हे हे होणारच आहेत आणि आतापर्यंत तेच झालेलं आहे. जरा कुठं काय झालं की आमच्यावरती गुन्हा दाखल, गावात काय कुठली घटना घडली की आमच्यावरती गुन्हे दाखल. पण आम्ही हे सगळं सोडून आता ओबीसी मंडळींनी, भटक्या विमुक्तांनी आज चांगल्या पद्धतीचा पेन हातामध्ये घेऊन आम्ही आज लढाई करतोय आणि हे मंडळी आमच्याच ताटातलं खायला लागलेले आहेत. तुम्हाला वेगळं ताट असून तुम्ही आमच्या ताटातलं खाताय, मग आम्हाला आमची जात दाखवायला लावू नका. जातीपातीचं राजकारण विसरून आपण आता गावा गावामध्ये सगळेजण एकत्र गुणामोनाने आनंदाने राहतोय. आपण सगळ्यांच्या एकमेकांच्या कार्यक्रमामध्ये जातोय, लग्न कार्याला जातोय, सगळ्या कार्याला जातोय. पण हे काय नवीनच चालू केलंय की तुमच्यातूनच आम्हाला आरक्षण पाहिजे. अरे तुमचं तुम्ही वेगळं घ्या ना, तुम्हाला जे आरक्षण मिळलंय ते तुम्ही घ्या. आज ह्या आरक्षणामुळे आम्हाला कुठेतरी धनगर रामोशी हे सगळे बारा बलुतेदार भटके मुक्तांना जे आरक्षणामुळे कुठेतरी ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, कुठेतरी जिल्हा परिषद सदस्य, बस एवढंच. आज इतके वर्ष गोपीनाथ मुंडे सरांच्या बरोबर मी काम करत होतो, त्यावेळेपासून ओबीसीचा लढा म्हणलं की काम करतोय. पण हे आता हे सगळं सोडून आम्ही चांगल्या मार्गाने या ठिकाणी काम करायला लागलोय आणि ही मात्र लोक आपल्याच ताटातलं वडायला लागल्यात. त्यामुळे यापुढे हे असलं खपवून घेणार नाही. हे सर्वांनी या ठिकाणी निर्धार करायचा आहे. सर्व ओबीसी मधील सर्व जाती धर्मांनी या ठिकाणी प्रकाशअण्णा शेंडगे असतील, त्याचप्रमाणे प्रकाश आंबेडकर साहेब असतील. या ठिकाणी दोघंही एकाच व्यासपीठावरती या ठिकाणी विराजमान आहेत. दोन प्रकाश या ठिकाणी आपल्याला प्रकाश देण्यासाठी थांबलेले आहेत. आपण सर्वांनी यांच्या पाठीमागे उभं राहून यांची ताकद वाढवण्याचं काम या ठिकाणी करायचं, एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय. आणि माझे दोन समज संपवायच्यात. येळकोट येळकोट आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा जय मल्हार, जय भीम, जय ओबीसी.